गेल्या जवळपास आठवड्याभरापासूनच राज्याच्या विविध भागांमध्ये पाऊस आणि गारपीट पाहायला मिळतीये. यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकरी हवालदिल झालाय. अशातच आता हा पाऊस राज्याच्या काही भागांमध्ये आणखी 24 तास राहणार असल्याचा अंदाज आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर विदर्भ आणि मराठवाड्यातील पुढील 24 तास पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातही मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आज विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी गार पडण्याचीही शक्यता आहे. तर धुळे, जळगाव, नाशिक, औरंगाबाद आणि जालना या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. तसंच गारा पडण्याची देखील शक्यता आहे. दरम्यान यंदाचा उन्हाळाही चांगलाच कडक असणार आहे. यंदा उन्हाळ्याची तीव्रता जास्त जाणवणार आहे. मार्च ते मे या 3 महिन्यांच्या कालावधीत देशभरात तापमान सरासरीपेक्षा जास्त नोंदवला जाण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रासह दक्षिणेतील राज्यांमध्येही सरासरीपेक्षा जास्त उष्णतेच्या लाटा येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. महाराष्ट्र, ओडिशा यांच्यासह दक्षिणेतील तेलंगणासारख्या राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटा येऊ शकतात असा अंदाज देखील हवामान विभागानं वर्तवलेला आहे.